हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या Vanashri Villa VLOGS हे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर तुम्ही बघू शकता इथे सकाळी सकाळी देवपूजा तसंच या मूर्तीचा अभिषेक सुरू आहे. तर हे गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती आहे आणि तिला पुढे एक दिवा अटॅच आहे. तर ही मी असंच मीशोवर रँडमली स्क्रोल करत होती, तर मला दिसला हा दिवा आणि मला खूप आवडला. मग मी तो ऑर्डर करून टाकला आणि तो आला होता काल संध्याकाळी डिलिव्हर झाला. मग म्हटलं हा असं कुठलीही देवांची मूर्ती आपण असं डायरेक्ट न ठेवता तिचा अभिषेक करत असतो.
हं.
तर मग आता तोच अभिषेक चालू आहे पंचामृताने. आणि हे बघा, छान वाटतंय मस्त. ही सगळी प्रक्रिया करताना पण एक मनाला शांती मिळत असते, प्रसन्न वाटतं.
प्रसन्नता वाटते.
हे बघा आता दिवा प्रज्वलित केल्यावर किती सुंदर दिसतंय ना. मी अजून काही वस्तू मागवल्या आहेत ऑनलाईन, तर त्याही मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर हा साधारण आमचा 2 दिवसाचा व्हिडिओ आहे, त्यात आम्ही आमचं सगळं रुटीन दाखवलेलं आहे. तर हा स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा. तर देवपूजा झाल्यानंतर आम्ही आता इथे या नाश्त्यामध्ये खिरवसच्या वड्या तयार करायला घेतलेल्या आहेत. तर हे म्हशीची डिलिव्हरी झाल्यानंतर जे पहिल्या दिवसाचं दूध असतं ते वनश्रीचे डॅडींना खास ते नगरसूलहून त्यांच्या मित्रपरिवाराने पाठवलेलं आहे. तर ते तिथे आधी पोस्टिंगला होते, तेव्हापासून त्यांना माहिती आहे की आम्हाला या वड्या आवडतात, त्याच्यामुळे ते आम्हाला वर्षातून बऱ्याच वेळा येत असतात खिरवस, आणि ते पण थोडं थोडकं नाही, मोठ्या प्रमाणावर येतं. मग पुन्हा इथेही आम्ही त्याचा आमच्या मित्रपरिवारात वाटप करत असतो. तर बघा आता इथे आम्ही कुकरच्या भांड्यात हे ते जे दूध असतं त्याच्यात भरपूर गूळ टाकून मिक्स करून घेतला चांगला एकजीव. नंतर वरून त्यात जायफळ किसून घेतलं, वेलची पूड टाकली, तसंच केशरही टाकून 3 शिट्ट्या मारून घेतल्या आणि मस्त या खमंग चवदार रसदार अशा खरवसच्या वड्या तयार होतात. ही कुकरमध्ये लावण्याची सोपी पद्धत आहे बरं का मंडळी आमची. आणि या ज्या वड्या असतात या एकदम हाय प्रोटीन रिच असतात, पौष्टिक असतात फार आणि सगळ्यांनाच या पचतात असं नाही बरं का, पण आम्हाला मात्र याचा कुठलाच त्रास होत नाही. आम्ही भरपूर ताव मारतो यांच्यावर. मला आधी वाटायचं की या दुधावर खरं तर त्यांच्या वासराचाच अधिकार असतो आणि आपण खुशाल यांच्यावर ताव मारतो.
हे हां, पण ते तसं नाही, ते बऱ्याच प्रमाणात निघतं. ते पहिलं चीक म्हणता ना त्याला, तर हां हां, ते जर आपण वापरलं नाही इकडे इकडे त्या जर मग ते
कोलेस्ट्रॉम. किंवा पूर्ण वासरालाच पिऊ दिलं.
तर मग ते त्याला पचायला जड जाईल.
अच्छा. मग असं मस्त पौष्टिक नाश्ता केल्यावर आम्ही एक क्विक राऊंड मारला शेतावर. तर तुम्ही पाहू शकता आमचा मका फारच अगदी आता आमच्या डोक्याच्याही वर जायला लागलेला आहे. तर आहे वाढ तर चांगलीच आहे.
हं.
खत मात्र काही आमचं देणं झालंच नाही आणि आता तर देण्यासारखी परिस्थिती राहिलीच नाही.
झालं नाही. हं. मध्ये घुसायला जागा नाही आता. हं.
इतका तो दाट आणि मोठा झालेला आहे. तर आमच्या सोयगावात सालाबादाप्रमाणे दरवर्षी श्रावण महिन्यात अखंड हरिनाम सप्ताह होत असतो आणि त्यासाठी जी वर्गणी जमा करण्यासाठी हे सगळे गावातले ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित मंडळी आमच्याकडे येऊन गेले आणि मग आल्यावर त्यांनी गार्डनमध्ये एक पटकन फेरफटका मारून थोडी झाडांची माहितीही घेतली. आणि नातंच सांगायचं झालं तर हे सगळे माझे बंधूच आहेत. वेळेअभावी आपण सगळ्याच ठिकाणी हजेरी लावू शकत नाही, पण एक वर्गणी एक छोटासा हे हातभार लावल्याने आपण आपोआप ते सामाजिक कार्याला आपली हजेरी लागल्यासारखं होऊन जातं आणि हातभार लागून जातो बा.
हातभार लागतो आपला. हं. हं.
आता त्याच्यानंतर हॉस्पिटलमधून आल्यानंतर हा श्रावण सोमवारचा उपवास होता आणि मग संध्याकाळी तो सोडण्यासाठी आमचा स्वयंपाक सुरू झालेला आहे इथे. तर आजचा मेनू आमचा वरण भात, फ्लॉवरची भाजी आणि पोळ्या होता. पोळ्या तर झालेल्या होत्या, आता मी इथे फ्लॉवरची भाजी करायला घेतली आहे. तर मिरच्या वगैरे टाकल्या गेल्या, पण शेंगदाणे माझे राहून गेले होते, मग आईने ते वरून टाकले. तर मंडळी एक अजून तुमच्याशी असं बोलायचं होतं की मी आता एक पुन्हा नवीन सदर सुरू केलेलं आहे, आपल्या वैद्यकीय विषयांशी निगडीत तर साधारण सध्या गर्भवती महिलांना येणाऱ्या शंका, त्यांनी घ्यावयाची काळजी, त्यांनी काय आहार घ्यावा, काय घेऊ नये, सध्या या टॉपिकवर मी एक शॉर्ट बनवत असते. तर काही आपल्या सबस्क्रायबर्सने, व्ह्युअर्सने तो पाहिला आणि त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळतो आहे. तर तुम्हालाही काही शंका असतील, काही माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये ते नक्की विचारा. मग त्यावर मी व्हिडिओ बनवत जाईल जसं मला जमेल तसं. तर आता इथे माझी फ्लॉवरची भाजी होत आलेली आहे. त्यानंतर आई वरणाला फोडणी देईल. तर आज आंबट गोड वरण करायचं आहे. वरण तसं बऱ्याच पद्धतीने आपण फोडणी देऊ शकतो, साधं, आंबट गोड किंवा तिखट. आणि फोडणी देणे ही पण एक कला आहे असं मला वाटतं.
हं.
जशी फोडणी दिल्यावर कुठलाही पदार्थ रुचकर होतो, तसंच आयुष्याचंही असतं. आयुष्याची फोडणी व्यवस्थित बसली तर बरं, नाहीतर मग काही खरं नाही, नाही का?
हो ना.
<laughs>
तू ते गर्भवती स्त्रियांच्या बाबतीत जे सदर चालू केलेलं आहे ना, तर ते बरंच उपयोगी राहील असं मला तरी वाटतं बुवा.
हं, हं, हं,
कारण बायांना बऱ्याच शंका असतात, गर्भवती बायांना, काय खावं काय नाही.
हं. हो.
तर तरी तुझं जे उत्तर आहे ते कसं अधिकृत राहील.
हं, हं.
हं.
एक स्त्रीरोगतज्ञ या नात्याने.
स्त्रीरोग तज्ञ या नात्याने त्याच्यामुळे मग सोय होईल. त्यांनी फक्त विचारायला पाहिजे मात्र, नाही का, कमेंट करून.
हां.
हं, हं, हं.
हो. म्हणजे मग मला अजून लक्षात येईल काय काय शंका असतात त्यांना, त्याच्याप्रमाणे मग ते निरसन करता येईल.
हं. काय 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 अडचणी येतात बुवा. हो, हो. हं, हं,
तर आता इथे तेलात हिंग, जिरं, मोहरी, लसूण टाकलेले आहेत.
हं. लसूण टाकलं कढी.
सकाळीच शेतातून ताजा कढीपत्ता आणला आहे, तो टाकला.
हं. थोडं पाणी टाकल्यानंतर. हं, हं, हं.
हां, आता हे फोडणीत आपण पाणी टाकून घेतो जरा आणि तिला उकळवून घेतो जरा.
थोडंसं जे लसूण, कढीपत्ता हे चांगलंच शिजून जातं आणि एक वेगळी चव येते.
हं. शिजून जातं, वेगळीच चव येते.
हो, हो.
हं. आणि हळद डायरेक्ट तेलात न टाकता वर त्या उकळत्या पाण्यात टाकायची हळद आणि हिंग पुन्हा टाकायचं.
वरून टाकलं. हां, हां. हं, हं. वरणाचे वेगळे वेगळे प्रकार असतात आणखी. काहींना फक्त कढीपत्त्याचं आवडतं, काहींना साधं आवडतं.
हं, हं,
आपल्याकडे मात्र आंबट गोड लागतं.
हं.
आमसूल
हां, मला सोडून बाकी सगळ्यांना आंबट गोड आवडतं.
आंबट गोड आवडतं.
आणि वनश्रीमुळे त्याच्यात आपण तिखट टाकत नाही,
तिखट टाकतो. हां, नाही तर तिखट पण टाकलेलंच.
थोडंसं लाल तिखटही टाकलं जातं.
हां, हां. अजून चव येते.
आता इथे थोडंसं गव्हाचं पीठ पण पाण्यात मिक्स करून आळण
पण ते हं, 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 हं. आळण. हं. आळण टाकावं लागतं त्याचं थोडंसं, म्हणजे मग ते मिळून येतं सारखं. सारखं दाटसर होतं ते.
एक कन्सिस्टन्सी छान येते वरणाला आणि त्याचा उग्रपणा पण कमी होऊन जातो,
हं, हं, हं. कमी होऊन जातं. हो. नंतर मग थोडंसं
त्याच्यामुळे छान लागतं आहे गव्हाचं पीठ. ट्राय करत चला.
गूळ आणि आमसूल टाकतो थोडंसं.
आणि हां, उकळी आली की वर आमसूल आणि गूळ,
हं, हं. गूळ. म्हणजे आंबट गोड.
आंबट गोड.
हं.
आणि हे वरण तसं पाचक पण होऊन जातं या सगळ्या गोष्टी टाकल्यामुळे.
हां, आमसुलामुळे पाचक होतं ते. हं.
तर अशा पद्धतीने आपला स्वयंपाक झाला. आता इकडे आमचं संध्याकाळचे रुटीन सुरू झालेले आहे. इथे तुळशीपुढे मी दिवा लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी सगळ्या घरात धूप फिरवून घेत असते. तर कसं असतं, ही जी तिन्ही सांजेची वेळ म्हणतो आपण संध्याकाळची, तेव्हा सूर्यास्त झालेला असतो आणि एक असं थोडंसं उदासीनता आलेली असते वातावरणात. आणि अशा वेळेला हे दिवा लावणे, धूपबत्ती वगैरे करणे, याच्यामुळे एक वातावरणात प्रसन्नता निर्माण होते आणि जी नकारात्मकता असते ती आपोआप निघून जाते. तो जो एक सुगंध दरवळायला लागतो, त्याच्यामुळे ते एक सकारात्मक
वातावरण तयार होतं घरामध्ये.
तयार होतं.
हो.
आणि म्हणजे भारतीय संस्कृतीत हे सगळं
सांगितलेलंच आहे करायला.
सांगितलेलंच आहे आणि बऱ्याच आपल्या महिला फॉलो करत असतात.
हो, हो. हो. संस्कृतीच आहे आपली तशी.
हो.
इथे बेडरूममध्ये आमचे वनश्रीचे बघा सगळे खेळणे कसे तिने पसरवून ठेवलेले आहेत.
तिची करामत आहे ती वनश्रीची.
हां, मग आता कसं आहे की लहान मुलं असले घरात की थोडं अस्ताव्यस्तपणा चालायचाच. स्वयंपाक तर रेडीच होता. मग आता इथे देवांना नैवेद्य दाखवण्याचं काम सुरू आहे. आणि मग आम्हीही उपवास सोडून घेतला. तर मी जेव्हा लहानपणी बघायची नैवेद्य दिला आहे देवाला, तर मला असं एक उत्सुकता असायची की देव खरंच येतात का जेवायला.
ते देव तर नाही जेवायला येत, पण फिजिकली नाही येत, पण तो जो वास असतो ना, त्या वास त्यांच्यापर्यंत पोहोचतो.
हम्म. हम्म. हम्म.
वायुरूपात असतं हे सगळं चालतं आणि देवांना तो वास देवांपर्यंत पोहोचतो.
हम्म. हम्म. आणि आपला नैवेद्य पोचला त्यांच्यापर्यंत असं समजायचं.
पोहोचला असं आपण समजायचं. आणि त्यांचा तो प्रसाद असतो. मग हे जे आपण नंतर आपणच खातो ते.
हम्म. ते ताट आपण घेतो.
हो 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 हो.
हम्म.
मग तो प्रसाद आपण खायचा असतो असं.
ग्रहण करायचं असतं.
हो, ग्रहण करायचं असतो असं आहे ते.
हम्म, हम्म. तर अशा पद्धतीने हा आमचा शेवटचा आपला हा श्रावण सोमवार पार पडल्यानंतर सगळं आवरून झाल्यानंतर म्हटलं आज आपल्याकडे वेळ उरला आहे तरी आपली ऑनलाईन शॉपिंग दाखवूया. तर त्यातलं पहिलं आहे हे ऑइल डिस्पेन्सर बॉटल. दोन आल्या आहेत ह्या. हे त्यांचं लीड आहे आणि या एक मिनिट, हे असं ओपन केल्यावर तेल ओतल्यावर ते असं ओघळत नाही जाणार अशी त्यांची अरेंजमेंट केलेली आहे. आणि तेल ओतण्यासाठी यात हे काय म्हणतात याला, नरसाळ, ते पण त्यांनी प्रोव्हाइड केलं आहे. ते पण चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक आहे. तर बघू म्हटलं जरा किचनमध्ये आपण साधारण आपल्या स्टीलच्या हे असतात ना बरण्या, ते ओट्यावरची बरीच जागा व्यापतात आणि कालांतराने त्या अशा चिकट होऊन जातात ना.
त्याच्यामुळे मला वाटलं आता त्यांची त्या रिप्लेस करून तिथे या बॉटल्स ठेवूया. आणि काचेच्या असल्यामुळे काचेच्या ह्याच्यात साठवलेलं चांगलं असतं. साधारण अर्धा लिटरच्या आहेत या दोन्ही. त्याच्यानंतर मी हे Plant trellis मागवलं आहे, किंवा आपण याला प्लांटचं स्टँड पण म्हणू शकतो. तर मी जो एक मागे कंद मागवला होता stephania erecta, खास त्याच्यासाठी मी हे मागवलं होतं. तर हे दोन आलेले आहेत. एक हे मी तुम्हाला इथे दाखवते आणि दुसरं मी त्यात त्या कंदाच्या कुंडीमध्ये सेट पण केलेलं आहे. तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. ब्लाऊज पण मागवलं ऑनलाईन, पहिल्यांदाच मागवून बघितलं. त्याचं हे एम्ब्रॉयडरी वगैरे छान वाटली मला. बघू म्हटलं ब्लाऊज, कारण खरं तर अशी वस्तू आहे की ती व्यवस्थित मापातच शिवली जाते, पण आहे बऱ्यापैकी फिटिंग याची योग्य वाटते आहे. तर कधीतरी अडीअडचणीला म्हणून ठीक आहे. पण कसं असतं कधी कधी या वस्तू अशा रेडीमेड घेतलेलंही सोयीस्कर असतं, बरोबर आहे ना?
हं. हो. टेलरकडे जाणं, मग टेलर खूप दिवस त्याच्याचकडे ठेवतो. टेलरही चुका करतो.
हो, मग त्यांची फिटिंग परफेक्ट असतेच असं काही नाही.
हां, फिटिंग कधी असं काही नाही. मग परत आणखी त्याच्याशी डोकं लावत बसणं, सांगणं, याच्यात इतका वेळ जातो.
पुन्हा त्याला ते सांगणं, त्या चुका.
हं.
त्याच्यापेक्षा याच्यात आपण निदान मनाची तयारी तरी असते थोडंफार की कमी जास्तही असलं तरी होणार, करू शकतो.
हो, हो. हं. कमी जास्त होणारच बुवा असं. आणि आपण करू शकतो ते फिटिंग आता. हो.
वेळही वाचतो आपला आणि चांगलं आहे बा, डिझाईनही छान आहे.
हं. असं. हो.
आणि ब्लॅक साधारण कसं आहे बऱ्याच साड्यांवर चालून जातं, म्हणून मी मुद्दाम ब्लॅक कलर सिलेक्ट केला.
सगळ्या साड्यांवर चालेल. हं. हं.
तसंच मी हे पण मागवलं होतं, दुधाचं पातेल्यावर ठेवायच्या झाकण्या, जाळ्या.
जाळ्या. हं.
पण मग त्या आमच्या पातेल्यांपेक्षा लहान होत्या आणि चार आल्या, चार आल्या तर प्रत्येकाची साईज लहान लहान होत गेलेली.
थोड्या छोट्याच होत्या, लहान होत्या. काठोकाठ बसायच्या. हं. हां, हां. त्या 2 तर काहीच कामाच्या नव्हत्या.
आणि त्या खालच्या दोन तर खूपच लहान, त्या कशावर झाकणार.
हां. हं.
मग मी त्या परत करून दिल्या. त्यांची क्वालिटी चांगली होती, पण मग साईजच मुळात लहान असल्यामुळे काही ठेवण्यात पॉईंट नव्हता, त्या रिटर्न केल्या.
हं.
तर हे जे प्लांटचं trellis आहे हे मग मी विशेष वाट बघत होती, कारण माझा तो stephania erecta जो कंद आहे, जो मी माझ्या 2-3 ब्लॉग्स पूर्वी दाखवला आहे, आता इतका छान वाढला आहे तो, आणि तो अगदी कुठे कुठे त्याची वेल पोचत होती, त्याच्यामुळे हो ते म्हणून मग ते मी युद्ध पातळीवर मागवलं.
हं. एक तर तुटली तुझ्याकडून. हं, हं. ते आणणं जास्त गरजेचं होतं. हं.
आणि मग ते प्लांट त्याच्या भोवती मस्त त्याला शेप दिलेला आहे मी.
छान वाटतं ते.
हां, ते मी तुम्हाला उद्या सकाळी व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर मंडळी बघू शकता हा माझा तो कंद. आणि जे आमचे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना मी आठवतच असेल हा याचं प्लांटेशन कसं केलं वगैरे मी सगळं डिटेल दाखवलेलं आहे. तर बघा आता किती छान त्याची ग्रोथ झालेली आहे. हे बघा, इथून फुटवे निघाले बरेच आणि ते असे लांब लांब होत होत त्यांना आता कुठेतरी जागा पण पाहिजे होती. मग मी ते हे trellis भोवती त्यांना व्यवस्थित रॅप करून टाकलं आणि आता तो छान सेट झाला आहे तिथे. आणि हे इथे हे आत केलेले कुंडीत मातीमध्ये तळाशी, त्याच्यामुळे स्टँड फिक्स आहे आणि हा राऊंड शेप पण छान दिसतोय. आणि आता ही कुंडी म्हणजे मला वाटलं तर तसं आहे, हा इंडोर पण असतं, हे प्लांट इंडोर आहे, त्याच्यामुळे मी ही कुंडी आता घरात पण ठेवू शकते. आणि इंडोर जरी म्हटलं तरी कसं आहे, कुठलंच प्लांट हे 100% इंडोर नसतं बरं का मंडळी. त्याला आठवड्यातून एकदा तरी बाहेर दिवसभर उन्हात ठेवायचं असतं, नाहीतर मग त्याची ग्रोथ थांबून जात असते. तर असं हे माझं अपडेट तुम्हाला द्यायचं राहिलं होतं. तर दुसरी गोष्ट, माझं जरा या प्लांटच्या बाबतीत ऑनलाईन मागवलं मी, माझी 50% फसवणूक झालेली आहे. तर ती कशी, मी stephania erecta मागवलं होतं, पण त्यांनी मला stephania rotunda पाठवलेलं आहे. तर इरेक्टा जे असतं त्याचे पानं गोल असतात आणि याचे असे पिंपळाच्या आकाराचे आहेत. तर झाली थोडीशी फसवणूक, पण ठीक आहे, हेही मला आवडलेलंच आहे. पण कधीतरी मला पुन्हा अधिकृत सोर्सेसकडून जर मिळालं गॅरंटेड विश्वसनीय, तर मी stephania erecta पण मागवेलच. तर कसं वाटलं माझं हे प्लांट मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे Plant trellis पण कसं याला बरोबर सूट झालं की नाही हेही सांगा. वनश्रीच्या डॅडींनी हे काल काही जरा तांदळाचे 3-4 प्रकारचे ट्रायल पॅक आणले होते. तर बघू म्हटलं आता ती झोपलेली आहे तर काय काय आणले बघू. तर हा आंबे मोर,
आंबे मोर आहे का?
आंबेमोर हा.
हां, अर्धा किलो आहे वाटतं.
हां, अर्धा किलो.
हां, हां.
हे आंबेमोर दोन प्रकारचे आहे, म्हणजे दोन पॅकिंग आलेत आंबेमोरचे.
दुसरं हां, हां. हां, दुसऱ्या दुसरा प्रकार असेल हा. काय सेम आहे.
आता नाही, सेम आहे, आंबेमोरच आहे, पण कदाचित त्यांचे पिकवणारे वेगवेगळे असतील.
हां, हां. हं, हं.
तर हेच आपलं मुख्य आकर्षण आमचं आंबेमोहरच आहे.
हं.
तसं आम्हाला हा तांदूळ विशेष आवडतो, पण आता म्हणजे बरेच वर्ष झालेले आहेत, हा मिळालेलाच नाही आहे, डुप्लिकेट निघाला.
मिळालाच नाही तो आणि जो मिळाला तो डुप्लिकेट निघाला. हां.
आणि ह्या तांदूळाची खासियत अशी असते की त्याची खिचडी म्हणजे कितीही खा, पण असं पोटात
खूप खाल्लं बुवा आपण असं वाटत नाही.
खाल्लं आणि बसल्यासारखं असं वाटतच नाही, हलकं वाटतं.
हां. हलकं हलकं वाटतं. हो, चवीलाही बेस्टच असतो तो.
चवीलाही बेस्ट असतो तो. काही त्याच्यात टाकलं नाही चव वाढवण्यासाठी तरी पण चवदारच, मऊ लागतो एकदम छान.
हो. हं. बारीक दाणा आणि मऊ लागतो एकदम. हो, मोकळा मोकळं. हं.
नंतर
हा कोणता आहे?
हा आहे इंद्रायणी.
इंद्रायणी. हा आपला नेहमीचाच आहे.
इंद्रायणी तर आपण नेहमीच वापरतो,
हो, तो तर आमचा एनी टाईम आवडता आहे.
एनी टाइम फेवरेट.
हां, फेवरेट.
पण तोही अधिकृत माणसाने दिला तर बरं, त्याच्यातही फसवणूक होते.
हो, नाही तर त्याच्यात पण भेसळ, फसवणूक.
त्याच्यानंतर हा एक आहे, याचं नाव काय, कालीमूछ.
हं. कोणता आहे? कालीमुच. 75 रुपये किलो आहे.
हा हा पहिल्यांदाच
हं.
आला असेल आपल्या घरात, नवीन आहे.
हा नवीन आहे आपल्यासाठी. हां.
तर हा करावा लागेल एक ट्राय. तर हा खिचडीसाठी आहे की वरण भातासाठी आम्हाला काहीच आयडिया नाही आहे. कोणाला याच्याबद्दल माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा कोणता आहे?
हा हा मला वाटतो हा आहे. हं.
बासमती.
बासमती. हां.
हा ठीक आहे बुवा, हा पण प्रचलित आहे.
हं. हा तसा प्रचलितच आहे बुवा तो. हं.
बासमती
हं. पण इतका काही फारसा खूप आवडतो असं काही नाही.
आपल्याला नाही आवडत.
हां, तो ते बिर्याणी वगैरे करायलाच बरा असतो फक्त.
हां,
डेली यूजला नाही आवडत तो एवढा.
नाही आवडत.
हं, हं.
तर असं आहे आता वनश्री झोपली म्हणून आम्हाला ओपन करायची आमची हिंमत झाली, नाहीतर मग घरभर तांदूळच तांदूळ असं असतं तिचं.
तांदूळच तांदूळ राहिले असते. हं, हं.
तर आता रात्रीचं किती वाजले?
हं, 11:30 11:45.
जवळजवळ 11:45 झालेले आहेत आणि आम्ही हा व्हिडिओ बनवतो आहोत.
हं.
आणि असंच लेट नाईट मग आमचं एडिटिंग वगैरे सुरू होतं. ती झोपल्यानंतर तेव्हाच आम्हाला ही शांतता मिळते,
ते काहीच करू देत नाही आम्हाला.
काही करू देत नाही.
हं.
आता तर तिची ऊर्जा प्रचंड वाढलेली आहे.
हं, हं.
<laughs> चला तर मंडळी, भेटूया पुन्हा. तोपर्यंत काळजी घ्या, झाडं लावा, झाडं जगवा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कमेंटही करत चला. तुमचे कमेंट आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा देतात. धन्यवाद.